झालं का मालक? मालक आज लय खुश असतान, लय लांबवर गाड्या ओढायचा कटाळ्या आल्याला संपला म्हणून
का रे? हा, आज लय बेजार झाला की जीव.
बेजार झाला ना.
हा,
लयच लांबवर ओढायला लागला लागलं ना. त्या ते ट्रॅक्टर आले, दिसायले का तुम्हाला ट्रॅक्टर
दिसायला ना.
दिसायले?
पण चांगलं झालं ना. ऊस कसला होता? चार किलोचा एक ऊस होता.
झाला आता, पण आता कसला भेटत आहे काय माहिती.
आता दोन किलोचा, दोन किलोचा.
हा लेकर सध्या दमले ना मालक.
हम्म.
आव
कमाल केली कमाल.
कमाल केली माझ्या लेकरांनी. बघा माझी बाई बी कशी खानखाना काम करते या, तोंड पुसायला किती घाम आला माझ्या बाईला. ह्या काही कसं पडलं या, कमर दुखायली खरं दुखायली. आता संपलं ऊस, आता कसला घेणार आहेस ऊस? आव आता कसला घेणार आहेस ऊस? असला शहाऐंशी आता नाही ताटायसारखा.
हम्म.
लय हौस होती तुला मोठ्या ऊसाची, लय मोठा ऊस घेतो
त्याला त्याला होती, त्याला त्याच्या मनावर घेतला होता.
त्याच्यामुळे घेतलाय. हे रे घ्यायचा का अजून मोठा ऊस? नका अरे लय मोठा ऊस आणि मज्जा. बघा गुन्ह्या म्हणायला लवकर उरका म्हणून. होय बा गुन्ह्या लवकर उरका म्हणायला त्या बघा
हा, उरकायले उरकायले.
ते का ते जुला धरा लागलाय आणि म्हणतोय मग खांद्यावर टाका माझ्या.
हा
तुमचं झालं का? लय गडबड केली, लय गडबड केली म्हणलं तरी उशीर झाला होता.
हा, तरी उशीरच झाला.
असं उशीर आता कधी कमी जास्त. आज खरकट होतं, टापरे टिपरे गोळा करायचे होते.
जाऊ दे आज. आज काय शेवट आहे, मग काय तासभर उशीर झाला तरी आता.
हो ना हो ना हो ना.
गाडीवर बस जरा तुझं वजन जास्त.
बागादर मामा लय भारी होते बरं. बागादर मामाने लय रस्ता भारी केला, ताण दिला नाही ह्या बागादर मामाने.
राज राज.
झोपायलात काय? झोपायला झोपा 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 लवकर. ट्रॅक्टर तर आला, ट्रॅक्टर आला. ट्रॅक्टर आले ड्रायव्हरांना आले की लय गडबड करते. आले बघा ड्रायव्हरांना. झोपा काय झालं, कुठं चाललात? काय झालं की आता अजून? वळवा वळवा ट्रॅक्टर. ह्या एवढा तर मोठा विश्वास असतो ड्रायव्हरांनावर, किती जवळून ट्रॅक्टर गेला तरी माणसाला धक्का लागत नाही माहिती का? उशीर केला यायला, दुसऱ्याच्या गाड्या ओढीत बसला होतात का काय तुम्ही? होय अण्णा, दुसऱ्याच्या गाड्या ओढीत बसला होतात? दुसऱ्यांच्या गाड्या ओढीत बसला होतात?
अण्णा,
नाही, तिथे एकच ओढणार होतो.
किती उशीर केला तुम्ही?
होय अण्णा.
घंटा झाला तुम्हाला फोन लावून.
आज झालं काय?
हा
तुम्ही व्हिडिओ तुम्ही अजून रील्स करणार समजा थांबलो जरा.
नाही रीलच केली नाही, टाइमच भेटला नाही, थोडा लास्ट होता म्हणून रील फील काय बनवली नाही काय नाही आज.
ड्रायव्हरांना बायको ट्रॅक्टरला सुद्धा घेत नाही बघा आमची.
बोला अशोक मा. लय वांड आहे हो.
काय बी म्हण नका गरीब माणसाला, गरीब माणूस आहे मी.
काय करावं दे दे.
मग तेच वांड आहे सांगितलं, गरीब मध्ये वांड आहे.
हा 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 बागायतदार मामा, पुढच्या वर्षी अजून चांगला ऊस लावा बघा.
हा हा
बागायदार मामा,
आम्ही कारखान्याला आल्या आल्या तुमच्याच ऊसात तोडायला येणार आहेत पहिला.
हा नंबर तुमचा नंबर सेव्ह करून घेतलाय आता.
नंबर सेव्ह करून घेतलाय का?
बागायदार मामा लयच व्यवस्था केली बरं का.
हा
बागायदार मामा लयची व्यवस्था केली म्हणलं, फडसम पुस्तक, चहा, पहाटच वाट ताण दिला नाही बागायदार.
हाय, रस्ता तर लयच भारी बनवत होते ना, रस्ता लय भारी बनवत होते.
हा
ಮಾಸ್ತರ್ನು ಕಡೆಯವ್ರ ನಾಳೆ ಬಹುಶಃ.
तिथं आजूबाजूला इथं कुठं तोडू तिकडे जरा जावा लांब जरा किलोमीटर.
ಏ ಇಲ್ಲೇ ಬಂದಿದ್ದಾವ ಇಲ್ಲಿ ಬಾ ಹೋ ಅಲ್ಲಿ ಆಫೀಸ್ದಾಗ ಬಂದಿದ್ದು, ಇಲ್ಲಿ ಹೋಗಲ್ಲಿ ಏನು ಮತ್ತೆ ಬಂದಿಲ್ಲ ತಾವ ಅಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ ಈಗ.
नाही हो अण्णा, काय किलोमीटर करता.
काहीतरी म्हणायला लागली ते त्यांच्या भाषामध्ये.
तिथं तर एक फड आमचा तोडलंय की त्यांचा पलीकडून आहे बघ फड.
हा ते तर गेलं की वाटतंय, नाही
हा नाही.
ए उभं राहा मागं संगीत,
गेलं. ए अरे उभा राहा, उभा राहा, चला उठा उठा, उशीर झाला, जायचं नाही का लवकर?
संगीता.
दीदी लय निवांत बसली त्या सोन्यापाशी, जाते की बसती बाया.
संगमा संगीತ.
संगम संगीत दिव्या,
नाव ध्यानात ठेवा.
नाव ध्यानात ठेवा. ते मोठा संगम आहे, ते संगीत, ते दिवा.
त्यांचं नाव सुभाष.
त्यांचं नाव घेत नाही मी,
सुभाष राईट ओके.
त्यांचं नाव घेत नाही मी.
तो मोठा सुभाष.
माझं नाव माहित नाही तिला.
हा ते मनीषा ताई हे हजारे मामा.
हजारे मामा. हा बरोबर केलं.
संगीत मागं सरक.
<laughs>
अशोक मा, ते पण झुकणार काय?
हा बोला. नाही ते जास्त आहे गाडी,
बघा त्यांना नाव माहिती आहे,
अजित.
गाडी जास्त आहे ती.
त्यांना नाव माहिती आहे, ह्यांचं नाव त्यांना माहिती आहे.
पटकन सोडून येऊ का?
बघा म्हणणार तर.
नाही नाही बेजार झाली का? चल, आज झालं की हो आजच्या दिवस, आजच्या दिवस घ्या ताण आमच्यासाठी. अरे मागे जाऊ दे
त्यांची तयारी होती लगेच बैलाची निघायची. बघा कसे उभा राहतात तयारीमध्ये लगेच.
जाऊ दे. जाऊ दे.
बुडक्यावर उभा राहा मालक तुम्ही बी, हा बुडक्यावर उभा राहा ना तुम्ही बी.
वडा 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 वडा. हो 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 अण्णा, हो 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 हो.
उभा राहू द्या, उभा राहू द्या, उभा राहू द्या, उभा राहू द्या.
त्या बघ मामी कुठं बी जाऊ दे.
चाबूक गेला असता, चाबूक मोडला असता, तेवढाच राहिला एकुलता एक आहे का नाही?
सरी द्या एकुलता एकच चाबूक तेवढा.
आता इथं कोण थांबणार यांच्या जवळ?
चल ना तुझ्या गाडीच्या संगीत पाठवून दे मागं.
बरं बरं भैया दोघाला बी पाठवा.
वायर बांधून
झाला लास्ट झालं हिता. आता उद्याच्याला ह्या फडात यायचं नाही काय नाही. त्या बागायतदार मामाला का चहाचा ताण नाही काय नाही, त्रास नाही काय नाही.
दोन नंबर टाका.
आता बैलाला जड होऊ नाही गाडी म्हणून इतके मोठे बा माणसं बुडक्यावर बसावं लागते. तेव्हा काय सगळे माझी फॅमिली जिथली तिथं काम करते.
पण आता थोड्या वेळाने मला जावं बसावं लागतं काय की बुडक्यावर पुळपुळ जाऊन. लयच लांबवर पटा आहे ना, त्याकडेपासून जी पटा आहे पार पुढच्या तिकडं लय लांबवर, एक किलोमीटर एक किलोमीटर यावं लागलं आम्हाला ऊस तोडीत तोडीत खाली. दोन एकरचीच पट्टी आहे म्हणले तर, दोन एकरवरी सात गुंठे का काहीतरी, पण ती बी पट्टी लयच लांब आहे. तोडून तोडून देऊ असा कदरून गेला माणसाचा, पण ऊस भारी निघाला बरं का. काहीतरी चांगलं झालं म्हणायचं ह्या फळामध्ये आमचं. आणि कामाला आल्यावर का नाही चांगला जर ऊस भेटला तरच मग माणसाचा धंदा आहे, नाही तर कसले मरके सारखे ऊस दिले की मग लय बेजार होती. पण ह्या कारखाना आहे का, ह्या कारखाना ह्या कारखान्याला पडलेला ऊस नसतंय लय जास्त करून, उली उलीच पडलेला असते कुठं तरी. तिथं आले त्या दोन आम्हाला खेपा पडलेल्या, त्या दोन खेपानीच आमची लयच बेजारी झाली. पुढं पुढं गेल्यावर थोडं पुन्हा इथून पुढं चांगलं लागलं, पुन्हा मग लागलं तोडायला पुन्हा चांगलं. पण आमच्या मालकाची टोपी हरपली, टोपी घेतलेली झाले. आता इथून गाडी एकदा उतरली, लागली रँकीला. दोघं जण जातात महागाल्या गाडीकडे. सोन्या गुन्ह्या बघायला लागले तर गुन्ह्याचा कसला धरपड आहे. गुन्ह्याला या वाटायला लागले बाई महाग, गुन्ह्याला महाग या वाटायला लागले. उतरा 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 खाली जा आता. संगीत तू बी जा ना माग माग, तू बी जा, जा की माघारी तू बी. तर ती तुला एकट्याला ठेवायला लागला आता. हा तुला एकटा थांबणार तू इथं? ते आता एकटा थांबायला इथं. ती गेला माघारी त्या बैलाकडे. गुन्ह्याला येड्यावानी करायला लागलाय. गुन्ह्याला वाटायला लागले की मी बी लगेच जावा गाडी घेऊन मागे त्यांच्या. गाडीला जर बांधलेला नसला आणि सोडलेला जर असला ना गुन्ह्या तर आमच्या आधी जातोय तो लांब गाडीच्या मागे मागे. पुढं गेल्या वर्षी तर गेल्या वर्षी नाही तीन वर्ष झाले त्याला भाऊराव कारखान्याला होतात आम्ही, आणि तिथं गेला होता तर काय गुन्ह्याने बेजारी खेळती, त्याला कोपी सापडाना गेली, पळतोय पळतोय इकडून तिकडं तिकडून इकडं, पुन्हा कोपी सापडली त्याच्या दावणीला येऊन गप्प उभा राहिला पुन्हा. त्याच्यामुळे तेवढं गुन्हा करते म्हणून त्यांना ऐकायचं नाही त्या बैलाला. लयच भारी आहे इथं. चालली आता गाड्या. मला आता चलता चलता धापा भरायला लागल्या आता. आता इतकं मी काम करते तरी आता माझ्या वजनाला काय फरक पडाना गेलाय, कमी व्हायना गेले आणि जास्त व्हायना गेले. काय भाकर तरी किती खावा, भाकर खाल्लेली माणसाला लगेच भूक लागते कामामध्ये. लय चाललीत पटापटा बैल, बैलाला ह्या सरीनं चालता येत नाही, इकडं इकडं ढुंबा होतं बैलाचा, काय लय ताण नाही गड्या. ट्रॅक्टर लावलं की झाले आपले निघाले मागं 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 ट्रॅक्टरच्या. आणि जर बैलाला जर तिथून जर तिथवर जर तीन टन माल वाढीत जर न्यायचं म्हणलं लयच बैलाची बेजारी होती, अतिच बेजारी होती बैलाची. मालक बी आमच्या गाडीवर चलत जाते ते, त्यांना बी ते बुडक्यावर फिडक्यावर बसत नाहीत, काहीतरी विचार चालू आहे त्यांचा, असं हात करू करू बघा आता. हा काही म्हणत असं झालं बाबा, ताण गेला लय लांबूर बैलाला वाढायचं होतं. आमच्या मालकाला बैलाची लय चिंता पडती, बाकीचं काय का ना. त्या बघा त्यांच्या हात, त्यांचा विचार काहीतरी चालूच असतो या. <laughs> मी चालले आपल्या ह्या काही शेजारी आलती इथं टोळी लागली होती. तुम्हाला म्हणलं होतं मी एका बारीशी इथं टोळी लागली म्हणून, मग त्या टोळीवाल्याने सोडला आणि बैलगाड्यावाले आले. तर बैलगाड्यावाल्याने बी एकाची पाती तोर आली या, एकाची पाती महाग राहिली या. काल आलते बैलगाडीवाले इथं, आज बी आले लवकर, भरून लवकरच गेलेत आज बी. आज आम्हालाच उशीर झालाय, थोडा माल थोडा माल जास्त होत होता. मग आता जायच्या टायमाला तेवढं माल ठेवून बी जाता येत नाही ना, आणि उलटं की इसमोळ्या ठेवल्यावर मग ते न्यायला आणायला बी परवडत नाही. तर त्याच्यामुळे इसमोळ्या जास्त होत होत्या, आज तोडून इसमोळ्या जास्त घेऊन चाललात आम्ही. बैलाला काय करते काय माहिती, पोरगं झोपीत आहे का आणतंय का ठेवतंय काय माहिती नाही. कसं दिसतंय ना इकडं माहिती का, की पाला आहे का ऊस तोडून गेला आणि ह्या पाल्यावर ऊन पडलं का नाही की असल्या असल्या तणगायला झळ्या झळ्या दिसत. आम्ही झळ्या म्हणतात, कुणी कुणी त्याला हरण दिसायला हरण दिसायला म्हणतंय. तर तुम्हाला उन्हाचं दिसलंय का कधी? उन्हाळ्यामध्ये दिसत असते बघा, पण आता आमच्याकडे त्या पाल्यामुळं आता दिसत आहे लगे इथं. चला चलत चलत लय धापा भरल्यात मला. तरी अजून अर्ध्यात आलं आता शनी, अजून अर्ध्यामध्ये राहिले पुढं जायचं. चलत येतच बैल अजून. ड्रायव्हरांना हे इतके भारी आहे इथं की म्हणजे ते बैलाला काही त्रास होऊ देत नाही, तर दमाने दमाने, नाही तर एखादा ड्रायव्हर काय करते तर फरफर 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 खूप वडीत नेते. तर त्या बैलाला विचार करीत नाहीत काय नाही, त्यांना गडबड असते या तिथं वडून देऊन तिकडं जायची. पण तसं नाही ह्या ड्रायव्हरांनाचं, दोन मिनटं उशीर झाला तर होऊ जा, पण घेऊन जायचं. पाला कसला झाला भुगाय, सगळा भुगाच झालाय. पहिल्या सुरला सोडलेला ऊस आहे तो ऊस बी उगवायला लागला इथं, उली उली उगवत उगवत आला ह्याला डबल उगवायला लागलाय. त्या बागादार मामाला ठेवायचा असला तर डबल ठेवते, तर जर काढायचा असला तर रोटर पिटर मारून नांगरून पाळी फिळी घालून लगे नवा ऊस. पण ते बागादार मामा म्हणले ठेवायचा आम्हाला ऊस. कमीत कमी ह्या ऊसामध्ये आम्ही दहा बारा दिवस झाला असतं, बारा दिवस झाला. आता आमचं संपलं, आता उद्याच्याला नवं फळ. चला तर मग भेटू उद्याच्याला नव्या फळामध्ये.